अतिशय झटपट होणारा हा टेस्टी आणि हेल्दी पौष्टिक असा नाश्ता आहे. सकाळी सकाळी नाश्ता करायचा म्हटलं म्हणजे खूप काही टेन्शन येते, काय करायचं समजत नाही. अशीच एक कल्पना आली, चला म्हटलं काहीतरी बनवायचं. मग इथे अद्रक घेतलेला आहे आणि अद्रकमध्ये आपल्याला दोन मिरच्या घ्यायच्या. दोन मिरच्या बारीक करणार आहे थोड्या, म्हणजे कसं वाटायला थोडं सोपी जाते. आता याची आपल्याला पूर्ण पेस्ट करून घ्यायची आहे. असे हळदी कुंकूचे दिवस आलेले आहे. हळदी कुंकू म्हटलं म्हणजे कसं नाश्ता असतो, मग नाश्त्याला काय बनवायचं म्हणून मी तुम्हा तुमच्यासाठी खास ही डिश करून दाखवत आहे. चला मग ही डिश आपण करू. आता मी कोणती डिश करणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. मिक्सर चालू करायचा आणि बारीक वाटण करून घ्यायचं. अतिशय सिंपल आणि हेल्दी आणि पौष्टिक अशी मी आज तुम्हाला डिश करून दाखवणार आहे. आता हळदी कुंकूचे दिवस चालू होणार आहे आणि आपल्याला आपण बाया आपल्याकडे येतात ना, तर आपण त्याच्यासाठी नाश्ता करतो. तर म्हणून अशा प्रकारची एक वेगळी एक डिश तुम्ही तयार करा आणि अतिशय सोपी आहे, वाटाण्यापासून बनवलेली आहे, वाटाण्याची करंजी आहे आणि अतिशय झटपट होणारी आहे. बिलकुल दहा मिनिटांमध्ये ही करंजी होते आणि खूपच सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला सांगणार आहे. आता एक वाटी हिरवे वाटाणे घ्यायचे आपल्याला आणि त्यालासुद्धा मिक्सरमध्ये टाकायचे आणि फिरवून घ्यायचं, थोडंसं जाडसर आणि भरड असं बारीक करून घ्यायचं आहे. बघा अशी त्याची पेस्ट झाली आहे. आणि नंतर काय करायचं, आता कढईमध्ये तेल टाकायचं आणि तेल गरम झालं की लगेच आपल्याला त्यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं होऊ द्यायचं. जिरं झालं की त्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आपल्याला. आता हिंग तेलामध्ये झालं की लगेच आपल्याला अद्रक आणि मिरची याची आपण जी पेस्ट केली होती ती पेस्ट टाकायची आणि पेस्ट आपल्याला तेलामध्ये थोडी होऊ द्यायची आहे. थोडीशी हळद आणि एक चम्मच तिखट. तिखट तुम्ही परत जास्त टाकू शकता, पण दोन मिरच्या वापरल्यामुळे मी एकच चम्मच वापरलेला आहे. आणि नंतर जे आपण पेस्ट केली होती ते पेस्ट आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. आता सगळं आणि त्यामध्ये आपल्याला लिंबू पिळायचं आहे. लिंबू जर नसेल तुमच्याकडे तर तुम्ही आमचूर पावडरसुद्धा त्यामध्ये टाकू शकता. आता इथे मी अर्ध लिंबू पिळलेलं आहे आणि त्यात बिया जे पडल्या त्या मी काढून घेणार आहे, कारण त्या जर त्यामध्ये लागल्या तर कसं कडू लागेल आपल्याला, म्हणून एक दोन बिया पडल्या मी काढून घेतल्या आहे. थोडीशी आपल्याला मीठ टाकायचं आणि खोबरा किस टाकायचा. इथे खोबरा किस मी दोन चमच खोबरा किस वापरलेला आहे. पूर्ण ड्राय होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ड्राय होत नाही तोपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे.
आणि वरून आपल्याला कोथिंबीर पेरायचा. आता इथे आपलं मिश्रण अतिशय चांगलं झालेलं आहे. आता काय करायचं आपल्याला याला एका ताटात काढायचं आणि नंतर आपल्याला थंड करायला ठेवायचं. इथे पारीसाठी मी एक वाटी मैदा घेतला. तुम्ही मैद्याचा वापरसुद्धा करू शकता पूर्ण, परंतु मी इथे एक वाटी मैदा आणि एक वाटी कणिक घेणार आहे. दोन्ही आपल्याला सारखंच घ्यायचं आहे आणि दोन्ही आपल्याला गाळून घ्यायचं आहे. दोन्ही पिठा आता छान गाळून घ्यायचे. गाळून घेतल्यानंतर त्यामध्ये जे जाडसर असते ते बाजूला टाकून द्यायचं आणि दोन चमच इथे तेल टाकायचं. आता चमचा माझा मोठा आहे, जर तुमचा थोडा छोटा असेल तर तुम्ही तीन चमच त्यामध्ये तेल टाकू शकता आणि थोडं मीठ पण टाकायचं त्यामध्ये आणि सगळं कालवून घ्यायचं. थोडं पाणी टाकूनच आपल्याला जसं आपण पुरीला लाटतो ना त्याप्रमाणे आपल्याला मिश्रण हे मळून घ्यायचं आहे आणि लगेच पाच मिनटंच लगेच रेस्ट करायला ठेवायचं आणि लगेच आपण मटारच्या करंज्या करू. आता इथे मी तुम्हाला मटारच्या करंज्या करून दाखवत आहे. परत थोडंसं तळून घ्यायचं आपल्याला उंडा आणि त्याचे आपल्याला छोटे छोटे असे उंडे करून घ्यायचे आहे. आता पुरीसारखी पुरी आपल्याला लाटायची आहे, लहान मोठ्या, आणि चमच्यानेच आपल्याला थंड झाल्यावरच काय करायचं, दोन चमच आपल्याला सारण घ्यायचं आहे आणि दुमडून घ्यायचं आहे, जसं आपण करंजी भरतो ना त्याप्रमाणे. इथे मी साच्यामध्ये भरून दाखवली नाही, आपली साधीच, आणि पूर्ण आपल्याला प्रेस करून घ्यायचं, नंतर काट्याच्या चमच्याने प्रेस करायचं, म्हणजे कसं थोडी डिझाईनसुद्धा दिसते आणि चांगलं प्रेस होते. अशा एक दोन आपल्याला करून घ्यायचे आहे आणि नंतर आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आणि मध्यम आचेवर आपल्याला ह्या करंज्या तळून घ्यायच्या. आता इथे करंज्या म्हटलं म्हणजे आपण आपल्या डोक्यामध्ये ते गोड करंज्या, परंतु मी तुम्हाला इथे तिखट करंज्या करून दाखवत आहे. आणि दोन्ही साईडने चांगलं होऊ द्यायचं आणि नंतर आपल्याला काढून द्यायचं. तुम्ही आता हळदी कुंकूचे दिवस चालू होत आहे, नाश्त्याला काय बनवायचं, matar भरपूर प्रमाणामध्ये आता हिवाळ्यामध्ये येतो, म्हणून मटारपासून तुम्ही हा नाश्ता करून देऊ शकता आणि किंवा असाही नाश्ता आपण आपल्या घरच्यांनासुद्धा करून देऊ शकता. आणि बघा हे अतिशय सुंदर आणि छान लागते. तुम्ही टमाटर सॉससोबत किंवा हिरव्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा नुसतीसुद्धा खायला अतिशय छान लागते.
बघा एका वाटीमध्ये खूप साऱ्या झालेल्या आहेत, सहा सात किंवा तुम्ही छोट्या जरी केल्या असताना तरी याच्या जास्त झाले असता. मी चांगल्या मोठ्या मोठ्याच केलेल्या आहे आणि खुसूर आहे, छान आहे. नक्की तुम्ही हे डिश करून बघा, अतिशय सोप्या पद्धतीने सांगितली आहे. आणि वेगळं काहीतरी करायचं, नाश्ता म्हटलं म्हणजे करायचं, परंतु कसं वेगळं काहीतरी करून दाखवायचं.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.